भाजपच्या राज्य नेतृत्वाचा अमित शहा यांच्याकडून मोठा प्रस्ताव, गृहमंत्री मान्य करणार. लोकसभेला जागा वाटपामुळे शिवसेनेसह भाजपला मोठा फटका बसला होता. तीच चूक टाळून विधानसभेला लवकर जागा वाटप होण्यासाठी महायुतीतील शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आग्रही आहे. मात्र महायुतीत अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष सामील झालाय. तसेच तीनही पक्षांकडून अधिकच्या जागांची मागणी होत असल्यानं जागा वाटपाचा पेच निर्माण होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्र भाजपच्या नेतृत्वाकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यापुढे एक प्रस्ताव ठेवलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रविवार आणि सोमवार असे 2 दिवस मुंबई दौऱ्यावर होते. मुंबई दौऱ्याचा समारोप करून दिल्लीला रवाना होण्यापूर्वी शहा यांनी मुंबई विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. विधानसभेला सर्वात मोठा पक्ष असलेला भाजप 150 ते 160 जागा लढवू शकतो, तर अजितदादांची राष्ट्रवादी 70 जागा लढवण्यावर ठाम आहे. दुसरीकडे शिंदे गटाकडून 80 जागांवर दावा करण्यात येतोय. तिन्ही पक्षांकडून वेगवेगळे दावे सांगण्यात येत असल्यानं महायुतीत तणावाचं वातावरण निर्माण झालंय.